पहिली प्रतिक्रिया काय? जनमताचा कौल स्पष्ट आला, 11,000 एक मताचा एक मताधिक्य आहे.
138.
काय जनतेला सांगाल तुम्ही?
मी प्रथमतः सर्व सगळ्या जनतेचं मनापासून आभार व्यक्त करते, कारण त्यांनी आमच्या सगळ्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीवरती एवढा मोठा विश्वास दाखवला. हे सगळं श्रेय मी माझ्या जनतेला आणि नानांना देत आहे.
खरं तर ही निवडणूक प्रस्थापित निवडणूक सर्वसामान्य अशा पद्धतीने विकासाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक घसरून चालली असं वाटत होतं.
हे बघा, समोरचे लोक विकास सोडून बोलत होते आणि आम्ही विकासाचा विचार या निवडणुकीत पहिल्या दिवसापासून करत होतो. सर्वसामान्य लोकांच्या ज्या मूलभूत गोष्टी ज्यांना आवश्यक आहेत त्या गोष्टीवर ला धरूनच आतापर्यंतची इलेक्शन आम्ही इथंपर्यंत आणलेली आहे आणि सर्वसामान्य स्वाभिमानी जनतेने आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीला भरभरून असा आशीर्वाद दिलेला आहे.
पहिली भूमिका काय असणार आहे? तुम्ही सांगितलं निवडून आल्यानंतर नगरपालिकेची पहिली मुतारी तुम्हाला बांधायची आहे, काय भूमिका असणार आहे पुढच्या
नक्कीच नगरपालिकेची इमारतच आम्हाला चांगली बांधायची, डिजिटल इमारत.
वास्तुशास्त्र.
ताई, पंढरपूर शहरामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. आता तुमचा विजय तर झालेलाच आहे, पहिली कुठली कामं तुम्ही हाती घेणार आहे आता?
ज्या बेसिक सुविधासाठी आतापर्यंत आम्ही लढत आलेलो आहोत त्या बेसिक सुविधापासून आम्ही नगरपालिकेच्या इमारतीपासून, जे मी साधी मुतारी नाही आहे आपल्या, आज इथं फिरत असताना मुतारी नाही, आता मी इथं गेले तिथं पाणी नाही. त्याच्यामुळे ह्या प्रशासकीय जितकी नगरपालिकेअंतर्गत जी कामं आहेत बेसिक ज्याची आपल्याला गरज आहे त्या सगळ्या गोष्टीची सुधारणा करून शहराचा विकास.
काही आपल्याला मंदिर परिसरात चांगलं मतदान झालेलं आहे वरच्या बाजूला, तर त्यांचं जे कॅरिडॉरचा मुद्दा आहे तो त्या विषयावर आपली भूमिका?
नक्कीच आतापर्यंत त्यांच्यासोबत राहिलेलो आहे, इथून पुढच्या काळात मी त्यांना सोबत घेऊन निर्णय घेतला जाईल.
फोटो घ्या हा विजय कोणाला समर्पित करतो?
हा विजय माझा सर्वसामान्य सगळ्या स्वाभिमानी जनतेला आणि तसंच माझ्या नानांच्या पुण्याईला, माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना हा विजय मी समर्पित करत आहे की त्यांनी माझ्यावर, नानांवर अतिशय भरभरून, आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीवर भरभरून प्रेम केले आणि आमच्या सर्वांना आतापर्यंत विजयामध्ये सिंहाचा वाटा हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा, स्वाभिमानी जनतेचा आणि नानांच्या पुण्याईचा आहे आणि आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सर्व नेते मंडळींचा हा विजय आहे आणि हा विजय मी त्यांना समर्पित करते. कुठल्याही मनात गट तट राग न धरता त्यांनी अक्षरशः मतदान करून हा विजय आहे.